नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. हिंदीमध्ये एक शब्द किंवा एक वाक्प्रचार प्रचलित आहे, आपदा में अवसर. म्हणजे संकटामुळे खचून न जाता त्याच्यातनं संधी शोधायची असते, संकटावर मात करायची असते, संकटातून नवीन मार्ग शोधायचा असतो. पण संकटातून संधी म्हणजे प्रसिद्धीची आणि श्रेयवादाची संधी नाही. पहलगाममध्ये सव्वीस पर्यटकांच्या हत्या झाली, पर्यटकांची हत्या झाली, त्यामध्ये सहा महाराष्ट्रातले लोक होते. त्या सर्व कुटुंबियांबरोबर आपण सगळे आहोत आणि सरकारही त्यांच्याबरोबर आहे. राज्य सरकारने आज या सगळ्या कुटुंबांसाठी पन्नास लाख रुपयांची मदत केली. शिवाय प्रत्येक कुटुंबात नोकरी देण्याचं आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे कोणाला शिक्षणाची आवश्यकता असेल तर तेही देण्याची घोषणा केली. कॅबिनेटची मीटिंग झाल्यानंतर बाहेर येऊन देवेंद्र फडणवीसांनी ही सगळी माहिती सांगितली. त्याबरोबर थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीसुद्धा लगेच बाईट दिली की आम्ही या कुटुंबाबरोबर आहोत, आम्ही त्यांना लागली ती लागेल ती मदत करू, आमचंच हे कुटुंब आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांनी ब्रीफिंग केल्यानंतर जर संयुक्त ब्रीफिंग असतं तर ठीक आहे, तर स्वतंत्रपणे लगेच सांगायची गरज नव्हती, पण एकनाथ शिंदेंनी ते सांगितलं. त्याचप्रमाणे ज्यावेळी पहलगामची घटना घडली तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री या नात्याने ताबडतोब संबंधित खात्याचे मंत्री गिरीश महाजन यांना तिकडे पाठवलं. महाजन तिथे गेले आणि तिकडच्या सगळ्या यंत्रणा आणि महाराष्ट्र सरकार यांचं एक कोऑर्डिनेशन करण्याचा प्रयत्न त्यांनी यशस्वीपणे केला. कारण या संकटांना तोंड देण्याच्या वेळी प्रत्येक वेळी on the spot Girish Mahajan असायचे. फडणवीसांच्या मदतीला नेहमीच संकटमोचक म्हणून गिरीश महाजन असायचे आणि असतात. कुंभमेळ्याची सुद्धा व्यवस्थापनाचं काम पालकमंत्री नाहीत गिरीश महाजन नाशिकचे, पण त्यांच्यावरती संपूर्ण जबाबदारी कुंभमेळ्याची त्यांच्यावर सोपवण्यात आलेली आहे. एक प्रकारे नाशिकचं पालकमंत्रीपद दादा भुसेंना म्हणजे शिंदे गटाच्या अन्य त्यांना किंवा अन्य नेत्यांना हवं आहे आणि तो वाद अजून तसाच आहे, पण तरीसुद्धा एक प्रकारे महाजनांनाच महत्त्वाची जबाबदारी ते दिलेली आहे. त्यामध्ये तिकडे सुद्धा स्पर्धा शिंदे आणि भाजप यांच्यामध्ये आहे. पण महाजन तिकडे गेल्यानंतर एवढे प्रसिद्धीचे ढोल वाजवण्यात आले नाहीत.
महाजन तिथे गेल्याबरोबर दुसऱ्या दिवशी शिंदे तिथे गेले, उपमुख्यमंत्री चार्टर फ्लाईट घेऊन गेले, बरोबर पत्रकार होते आणि पत्रकारांनी बऱ्यापैकी लगेच कव्हरेज केलं. त्यापैकी म्हणा एका पत्रकारांनी सोशल मीडियावरनं आपण कुठे कशा फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कुठे राहायची व्यवस्था होती तिथे राहतोय आणि तिथले सीन सीनरी कशी चांगली आहे याचे फोटो किंवा याचे व्हिडिओ टाकले. अरे पहलगाममध्ये मदत करण्यासाठी गेलेले शिंदे आहेत किंवा महाराष्ट्र सरकार किंवा गिरीश महाजन गेलेले आहेत. लोक दुःखात आहेत आणि हे आम्ही कसे छान ठिकाणी राहतोय, कशी पानं फुलं आहेत, कशी हिरवळ आहे, कसे बर्फ आहे याचे व्हिडिओ टाकत होते. म्हणजे त्यांच्याबरोबर गेलेले पत्रकार आणि शिंदे साहेब तिथे गेले. माझं म्हणणं असं आहे की गिरीश महाजन एकदा गेल्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या वतीने ते भाजपचे प्रतिनिधी म्हणून गेले नव्हते, ते एकनाथ शिंदे जायचं काहीच कारण नव्हतं. मग एकनाथ शिंदे तिथे गेले एवढंच दाखवायचा प्रयत्न की मी स्पॉटवर कसा हजर असतो, मी लोकांचा नेता कसा आहे, मी लोकनेता कसा आहे, मी कार्यकर्त्यांमध्ये कसा मिसळतो, संकटाच्या वेळी मी कसा धावून जातो, ही इमेज त्यांना तयार करायची. एकनाथ शिंदे काहीच काम करत नाहीत, लोकांना मदत करत नाही असं मी म्हणत नाही आहे. मी अशा प्रकारची एकतर्फी टीका कधीच करत नाही. लोकांमध्ये मिसळतात, लोकांची कामं करतात, चांगली गोष्ट आहे त्यात, पण प्रसिद्धी किती अशा पहलगामच्या सारख्या संकटाच्या वेळी. बरं, हे जे विमान चार्टर फ्लाईट घेऊन गेले होते आणि त्या विमानाने काही लोकांना आणलं, त्यांनी पहिल्यांदा गिरीश महाजनांनी काही लोकांना आणलं आणि हे जे आकडे दोन्हीकडून देण्यात आले, म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने सांगितलं की पाचशे जणांना आणलं आम्ही स्पेशल प्लेन, आणि मग शिंदेंच्या कार्यालयाने सांगितलं की आम्ही पाचशे वीस का काहीतरी आणले. म्हणजे किती लोक किती आणले आम्ही हे याच्यामध्ये सुद्धा स्पर्धा. वास्तविक सी एम ओ ऑफिसने जो आकडा दिला होता किंवा जे काही केलं त्यामध्ये परत एकनाथ शिंदेनी मध्ये घुसायचं कारण नव्हतं. हा Mahayuti सरकारचा एकत्रित प्रयत्न असायला दिसायला हवा होता, तसा दिसला नाही. आणि पुन्हा हे एकनाथ शिंदेनी स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च केले नाही चार्टर फ्लाईटचे किंवा प्रवाशांना आणण्याचे, हा खर्च सगळा महाराष्ट्र सरकारने केला. आणि ज्या एजन्सीनी, पुण्याची गिरिकंद ट्रॅव्हल्स म्हणून कंपनी आहे, त्यांनी तो त्यांना ते काम दिलं हे सगळं करण्याचं, कारण ते ट्रॅव्हल क्षेत्रातले आहेत आणि त्यांना काहीतरी चौसष्ट लाख रुपये दिलेले आहेत, अजून काही रक्कम द्यायची आहे. म्हणजे हे सरकारने केलेलं आहे, आपल्या तिजोरीतनं, करदात्यांच्या तिजोरीतनं हा खर्च केलेला आहे.
पण शिंदे किंवा त्यांचे सह सगळे सहकारी दाखवतात असं की जणू काही शिंदेंनी स्वतःच स्वतःच्या का पैशातनं केलेलं आहे. तिथे काही काम त्यांनी केलं, काही मदत केली की कुटुंबियांना तिकडच्या जे महाराष्ट्रातले कुटुंबीय होते त्यांना शिंदे सेनेच्या वतीने किंवा शिंदेच्या वतीने पाच लाख रुपये देण्यात आले. तो आदिल जो आहे, जो या दहशतवाद्यांबरोबर लढताना शहीद झाला, मुस्लिम स्थानिक तिकडची व्यक्ती, त्यांना शिंदेंनी मदत केली, त्यांना घर बांधून देण्याचं आश्वासन दिलं, चांगली गोष्ट आहे. पण याची प्रसिद्धी किती करायची तुम्ही, किती प्रसिद्धी करता तुम्ही? आणि मग म्हणजे एका हाताचं दुसऱ्या हाताला कळून दिलं जाऊ नये असं म्हटलं जातं, पण प्रत्येक वेळी हे ढोल वाजवतात की आम्ही काय काय केलं म्हणून. म्हणजे काहीतरी त्यामध्ये काय संकट आहे, काय सेन्स ऑफ प्रपोर्शन आहे ना काहीतरी, कशाची कितपत प्रसिद्धी करावी. पण हे भयंकर झाले. आता वास्तविक अजितदादा पवार यांनी सुद्धा ओमर अब्दुल्ला यांना फोन करून माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र सरकारसाठी, म्हणजे महाराष्ट्रातले तिथे जे अडकले होते त्यांच्यासाठी काही मदत करण्याचा प्रयत्न केला. अजितदादांनी तेवढी याची सगळी प्रसिद्धी केली नाही. पण मी तुम्हाला सांगतो, थोडा एक एक त्यांचा मी व्हिडिओ पाहिला की ते काहीतरी सूचना देत होते आणि ते शूटिंग दाखवत होते टेलिव्हिजनवर किंवा सोशल मीडियावर. याच गोष्टीची अजितदादांनी एकदा टिंगल केली होती, जेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि विरोधी पक्षनेते अजितदादा होते, तेव्हा एकनाथ शिंदे कारमधनं कोणाला तरी सूचना देतात आपल्या अधिकाऱ्यांना आणि त्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर टाकण्यात आला होता, टेलिव्हिजन चॅनल्समध्ये दाखवण्यात येत होते. तेव्हा अजितदादांनी त्याची टिंगल केली होती हे मला स्पष्ट आठवतं. तेच अजितदादा ते म्हणतात की आता आपण तर या प्रसिद्धीच्या गाडीत कशाला मागे व्हायचं, म्हणून त्यांनी सुद्धा थोडीशी आपली प्रसिद्धी करून घेतली. पण ही श्रेयवादाची कशी लढाई चालू आहे ती बघा. आणि श्रेयवादाची लढाई करताना ही क मी ज्या ज्या प्रकारे घोषणा केली आज पन्नास लाख रुपये देण्याची, चांगली गोष्ट आहे. पण लगेच बाईट स्वतंत्रपणे एकनाथ शिंदेने द्यायचा, म्हणजे आम्ही मी कसा मागे आहे या लोक कुटुंबियांच्या हे सांगायचा प्रयत्न करणं. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो याच्यामध्ये की पाकिस्तानचे नागरिक हे काय एकशे सहा एकशे सात बेपत्ता आहेत असं अगोदर एका चॅनेलवरनं सांगण्यात आलं. गृहराज्यमंत्री Yogeshkadam आहेत आणि माझ्या अंदाजाप्रमाणे ती माहिती Yogeshkadam यांच्याच निकटवर्तीयांकडून त्या चॅनलला गेली असावी, कारण लगेच योगेश कदमांचा बाईट दाखवण्यात आला आणि आम्ही यांना हुडकून काढू अमुक तमुक वगैरे त्यांनी सांगितलं. हीच माहिती उपमुख्यमंत्री दे एकनाथ शिंदे यांनी बुलढाण्यामध्ये संजय गायकवाड तिथल्या एका कार्यक्रमामध्ये सांगितले आणि सांगितलं की एकशे सात बेपत्ता आहेत म्हणून, आणि अमित शहा आणि मोदीजी यांना हुडकून काढतील, मग पाकिस्तानला धडा शिकवतील वगैरे त्यांनी सांगितलं. एकनाथ शिंदेने कुठेही देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख केला नाही. ते तेवढा कटाक्षाने ते गोष्टी करतात आणि त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं. फडणवीस किंचित चिडले होते आणि त्या चिडलेल्या स्वरात त्यांनी सांगितलं की सर्व जे कोणीही बेपत्ता नाही आहे, सगळ्यांचा पत्ता लागला आहे आणि आम्ही सगळ्यांना पाठवून देत आहोत, पाकिस्तान हाकलून देत आहोत सगळ्यांना, मग याबाबत काळजी करण्याचं कारण नाही. योगेश कदम गृहराज्यमंत्र्यांनी एक प्रकारे फडणवीसांच्याच म्हणजे आपल्याच बॉसवरती एक प्रकारे शंका उपस्थित करण्याचा चित्र निर्माण करण्यासाठी मदत करणं, मग एकनाथ शिंदेंनी त्याच प्रकारे गृहमंत्र्यांवरती एक प्रकारे त्यांनी अटॅक चढवला होता आणि म्हणून कदाचित फडणवीस चिडले आणि त्यांनी ही गोष्ट सांगितली. मग त्यांनी सावरून परत सावरून घेण्याचा प्रयत्न केला मुख्यमंत्री म्हणून की वेगवेगळ्या टप्प्या कोणी कोणी वेगवेगळ्या लोकांनी ब्रीफिंग दिलं असेल वगैरे वगैरे वगैरे, त्याला काही अर्थ नाही. फडणवीस यांनी जो काही खुलासा याबाबत केला तो कदाचित त्यांनाही पटला नसेल, कारण याच्यामध्ये समन्वयाचा पूर्ण अभाव दिसला आणि एकनाथ शिंदेंनी गृह खात्याला विचारूनच बोलायला पाहिजे होतं आणि खरं म्हणजे बोलण्याची गरज नव्हती, कारण फडणवीसांनी सांगितलं असतं गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून, तिथे नाक खुपसण्याचं फड एकनाथ शिंदेंना कारण नव्हतं. पण आपली इमेज कशी आहे राष्ट्रभक्त आक्रमक अशा नेत्याची, म्हणून पाकिस्तानी नागरिक हुडकून काढू, हाकलून देऊ हे सांगायला बरं असतं. त्यामध्ये पुन्हा त्यामध्ये एकमेकांच्या एकमेकांमधली स्पर्धा कशी आहे ते आढळलं. अजून एक गोष्ट सांगतो की कशी स्पर्धा एक एक गोष्टीबाबत आहे. बघा की दोघांनी वेगवेगळ्या प्रकल्पांच्या आढावा घेण्यासाठी म्हणून वॉर रूम केली. आधी फडणवीसांनी एक वॉर रूम केली, मग शिंदे म्हणाले की माझी वॉर रूम एक वेगळी. नंतर अनेक खात्यांचा आढावा घेण्याची एक शि म्हणजे शिंदे मुख्यमंत्री नाही आहेत, पण आपल्या मंत्री मंत्र्यांच्या खात्यांचा आढावा घेण्याचं काम ते करतात. वास्तविक ते काम मुख्यमंत्र्यांचं आहे, पण माझा कसा संपूर्ण कंट्रोल आहे हे ते दाखवण्याचा प्रयत्न करतात. फडणवीसांचा मेडिकल वैद्यकीय मदतीचा कक्ष वेगळा, शिंदेंचा वेगळा कक्ष. मग हे सरकार हे काय हे तिहेरी सरकार आहे का? म्हणजे तिघांनी मिळून एकत्र सरकार आहे ना, एकच आहे एंटिटी, सरकार म्हणून अस्तित्व एकच आहे, पण तीन तीन सरकार आहेत काही, असं एकूण चित्र निर्माण होतं आणि गोंधळ निर्माण होतो याच्यामध्ये, आणि हे हास्यास्पद सुद्धा होतं. अजून एक तुम्हाला सांगतो गोष्ट की या स्पर्धेच्या अनेक गोष्टी या की तुम्हाला सांगतो सुप्त यांच्यामध्ये एक छुपा संघर्ष कशा प्रकारचा आहे. म्हणजे एक गोष्ट अशी आहे की एक तर संजय गायकवाड काय म्हणाले, जे शिंदे गटाचे आमदार आहेत, अत्यंत आक्रस्ताळी, धर्मांध अशी ज्याच्यामुळे संघर्ष निर्माण होतो, वाद निर्माण होतो, अशी अनेक एकापाठोपाठ एक वक्तव्य त्यांनी केलेली आहेत. त्यांनी पोलिसांवरतीच राग काढला आपला आणि सांगितलं की म्हणजे पोलिसांनी पोलिसांनी समजा पन्नास लाख रुपये मिळाले तर पन्नास हजारच मिळाले असे दाखवतात, म्हणजे थोडक्यामध्ये बाकी तर खिशात घालतात, असा डायरेक्ट आरोप केला. आता पोलीस भ्रष्टाचारी नाहीत असा आरोप कोणीच करू शकत नाही, कारण महाराष्ट्रात महसूल आणि पोलीस या खात्यात सर्वाधिक भ्रष्टाचार आहे. पोलिसांवरती टीका म्हणजे तो राष्ट्रद्रोह, मग पोलीस हे जनतेचे संरक्षण असतात, त्यांच्यावरती हल्ला कसा का टीका कशी करतात, असा भंपक पवित्रा मी अजिबात घेणार नाही. पोलीस अनेक पोलीस भ्रष्ट आहेत आणि असं सांगणं याच्यात उलट लोकांच्या बा बाजूचा जो माणूस असेल त्यांनी असं सांगितलं पाहिजे की मग ते दुरुस्त होऊ शकतं त्याच्यामुळे. पण सरसकट सगळ्या पोलिसांवरती असा आरोप करणं हे चुकीचं आहे आणि हे गायकवाडांनी केलं. त्यामुळे फडणवीस चिडले आणि ते म्हणाले की असं बोलणं बरोबर नाही असं, आणि हे वारंवार घडतंय आणि नाहीतर कारवाई करायला लागेल असं थेट म्हणाले ते. म्हणजे एकनाथ शिंदेंनी जेव्हा एकशे सात बेपत्ता सांगितलं तेव्हा जेव जेवढा चढा सूर फडणवीसांनी लावला होता, चिडले होते ते, त्याचप्रमाणे संजय गायकवाडांच्या या वाह्यात वक्तव्यामुळे संतप्त प्रतिक्रिया फडणवीसांनी दिली आणि गायकवाडांच्या अशाच धर्मांध वक्तव्यावरती अजितदादांनी सुद्धा संतप्त प्रतिक्रिया दिली होती. आणि तेव्हा ते म्हणाले होते, एक प्रकारे त्यांनी विनंती केली होती फडणवीसांना की याच्यावरती हे सगळं थांबवा तुम्ही, पण ते थांबवलं गेलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता हे गायकवाडांचं जसं घडलं तसंच म्हस्के, नरेश म्हस्के काय म्हणाले की विमान अनेकांना जे पहलगामला गेले त्यापैकी काही जणांना म्हणजे विमानात कधी बसलेलेच नाही आहेत, त्यांना बसायची संधी म्हणजे थोडक्यात शिंदे साहेबांमुळे मिळाली. अरे पहलगाममध्ये किती संकटामध्ये होते हे सगळे लोक आणि त्यांना तुम्ही विमान उपलब्ध करून दिलं म्हणजे त्यांना काय स्वर्गीय आनंद झाला का? अरे वा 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 विमानात आपण बसलो. अरे सं कुठल्या संकटात ते होते, किती दुःखात होते, जवळचे लोक गेले होते काही जणांचे, काही जणांचे जखमी झाले होते आणि तुम्ही म्हटलं की विमानातनं मजा काय मजा, आम्ही त्यांना संधी सुवर्ण संधी मिळवून दिली असं नरेश म्हस्क्यांना म्हणायचं होतं.
फडणवीस म्हणाले की किती असंवेदनशीलता आहे ही, हे कशासाठी बोलतात असं, कशासाठी करतात असं, अशा प्रकारचा सवाल फडणवीसांनी केला. आणि त्यामध्ये सुद्धा फडणवीस ते म्हणाले हे अजिबात बरोबर नाही, योग्य नाही असं फडणवीस म्हणाले. म्हस्के हे एकनाथ शिंदेंच्या जवळच आहेत आणि एकनाथ शिंदेंच्या या सगळ्या जवळच्या माणसांबाबत अनेकदा फडणवीसांची नाराजी प्रकट झालेली आहे आणि अनेकदा त्यामध्ये ती रास्त कारणंसुद्धा त्याच्यामध्ये होती. आता बघा सध्या काय चाललेलं आहे की योगेश कदम योगेश कदम यांनी स्वारगेटमध्ये एका महिलेवरती अत्याचार झाला तेव्हा तिने काही काही बोललीच नाही, आरडाओरड कशी काही केली नाही तिने वगैरे अशा प्रकारचं काहीतरी स्टेटमेंट, वादग्रस्त स्टेटमेंट हे योगेश कदम यांनी दिलं होतं. तेव्हाही फडणवीसांनी त्याबद्दल उघडपणे नाराजी व्यक्त केलेली होती आणि योगेश कदम हे शिंदे सेनेतलेच मंत्री आहेत. आता सध्या योगेश कदम आणि नितेश राणे यांच्यात वाद चालू आहे दापोलीमधल्या काही प्रकरणावरून आणि नितेश राणे यांनी योगेश कदम यांना यांच्यावर टीका केली की काहीतरी दगडफेक झाली, मग त्याच्यामध्ये काही जणांवरती केसेस झाले नाहीत किंवा काही जणांना सोडून देत आहेत, कारवाई झाली नाही, असं काहीतरी नितेश राणे बोलले. तेव्हा योगेश कदम म्हणाले की मला जास्त शहाणपणा शिकू नका म्हणून. म्हणजे शिंदे सेना आणि नितेश राणे काय म्हणाले की योगेश कदम वगैरे म्हणजे थोडक्यात त्यांना आम्ही काय मी काही विचारत नाही, ते काही मोठे देवेंद्र फडणवीसांपेक्षा मोठे नाहीत, फडणवीस हे आमचे बॉस आहेत आणि फडणवीसांनाच आम्ही मानतो, म्हणजे यांना काहीच मानत नाही. योगेश कदम हे शिंदे सेनेचे, नितेश राणे भाजपचे, कशा प्रकारे त्यांच्यामध्ये हे आहे बघा. आता पुन्हा मी तुम्हाला सांगतो की यांच्यात वाद कसे चालू आहेत. आता हिंदी भाषा सक्तीचा निर्णय दादा भुसे जे शिंदे सेनेचे आहेत शिक्षण मंत्री, त्यांनी परस्पर घेतल्यामुळे कॅबिनेटमध्ये देवेंद्र फडणवीस संतप्त झाले होते आणि त्यांनी सांगितलं की हा कसा काय घेतला निर्णय तुम्ही, ऐच्छिक पाहिजे ही हिंदी भाषा, ऐच्छिक पाहिजे, तुम्ही कसा काय निर्णय घेतला आणि हे याच्यापुढे होता कामा नये असं फडणवीस म्हणाले. म्हणजे किती या दोन पक्षामध्ये अंतर आहे ते बघा. आता याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जसं रायगड, रायगडमध्ये योगे हे गोगावले आहेत, भरत गोगावले हे केव्हापासून म्हणतात की मलाच ते पालकमंत्री पाहिजे, त्याचा काही निर्णय झाला नाही आहे. पण आता एक मेला ते <clears throat> ध्वज जेव्हा तिथे एक मेचा जो कार्यक्रम होतो त्या ठिकाणी शासनाच्या वतीने ध्वजवंदन जो सो जो परेड होते, सोहळा होतो, त्यावेळी शासनाच्या वतीने आदिती तटकरे ज्या राष्ट्रवादीच्या आहेत त्यांनाच तिथे डेप्यूट केले गेलेले आहे, त्यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. याचा अर्थ एक प्रकारे त्या आदिती तटकरे याच तिथे पालकमंत्री असा आहेत असा मेसेज फडणवीसांनी दिलेला आहे.
आणि गोगावले हे शिंदे सेनेचे आहेत. तीन महिने झाले अजून होईल पालकमंत्रीचा तिढा सुटेल सुटेल असं सांगतायत, पण फडणवीस त्यांना हवं त्या पद्धतीने करतायत. मग तिथे डीप या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये अजितदादाच करतात सगळं काय ते, मग ते सुनील तटकरे, आदिती तटकरे यांच्याच कलाने सगळ्या गोष्टी होत आहेत. मग तिथेही एकनाथ शिंदेंच्या गोगावलेंचं नाक कापण्याचा उद्योग सुरू आहे आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा हे मिळून हे सर्व करतायत असं दिसतं. अमित शहा सुनील तटकरेंच्या घरी जेवायला गेलेले होते, ते सुद्धा एक प्रकारे तो मेसेज देण्याचा प्रयत्न होता की अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची जवळीक आहे तर आमची सुद्धा जवळीक आहे. आणि अमित शहा तटकरेंच्याकडे जे जेवायला आले, हाही मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की श्रीनगरला जेव्हा हे मगाशी ज्याचा उल्लेख केला, ज्यावेळी गिरीश महाजन गेले आणि जेव्हा तिकडनं प्रवासी यायला लागले तेव्हा आशिष शेलार यांना आणि अजून मंगलप्रसाद लोढा यांना देवेंद्रजींनी सांगितलं की ते स्वागतासाठी जा तुम्ही, म्हणजे स्वागतासाठी म्हणजे त्यांना रिसीव्ह करायला जा प्रवाशांना श्रीनगरहून आलेल्या. हे कळल्याबरोबर एकनाथ शिंदेंनी दादा भुसे, योगेश कदम आणि गुलाबराव पाटील यांनाही तिथे डेप्यूट केलं की तुम्ही तिकडे जा म्हणून. म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये अशा अशी स्पर्धा कशी चालू आहे हे आपण लक्षात घ्या. त्या दोघांमधली ही स्पर्धा संपायला तयार नाही. आणि या प्रकारचं हे जे चित्र आहे ते सगळं आहे ते अतिशय भयानक आहे. मी तुम्हाला सांगतो की मी आज मुख्यमंत्री नसलो तर मीच मुख्यमंत्री आहे अशा कल्पनेमध्ये एकनाथ शिंदे वावरत आहेत. पण त्यांना माहिती पाहिजे की ते मुख्यमंत्री नाही आहेत. मग ते दाखवायचा काय प्रयत्न करतात की मी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे, मी लोकांमध्ये मिसळतो, लोकांमध्ये काम करतो. आता मी असं म्हणतो की तुम्ही तुमचा पक्ष लोकांमध्ये काम करतो असं दाखवा ना. तुमचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत, लोकात काम करतात, पण एकनाथ शिंदे हे पर्सनॅलिटी क कल्ट म्हणजे व्यक्तिवाद वाढवत आहेत. कारण बाळासाहेब ठाकरे यांचा जो पक्ष होता तो व्यक्तिकेंद्रित पक्ष होता, तसाच पक्ष एकनाथ शिंदे चालवत आहेत. अन्य कोणालाही ते पक्षामधला पक्षाचे अधिकार देत नाही आहेत आणि इथे प्रशासनात तेच त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. त्यांच्याशिवाय त्यांच्या पक्षात इतर कोणालाही तसं महत्त्व नाही आहे.
आता त्यांच्या अन्य पक्षांमधून त्यांच्या पक्षात आलेले प्रवक्ते त्यांना प्रत्येकाला हे वेगवेगळ्या मार्गाने उपकृत करत असल्यामुळे हे जे प्रवक्ते नव्याने आलेले आहेत अन्य पक्षातून शिंदेच्या पक्षात, ते सतत शिंदेचे ढोल वाजवत असतात, इमेज बिल्डिंग करत असतात की हे कसे लोकांच्या मदतीला जातात अमुक तमुक. पण एक पक्ष म्हणून शिंदेचा शिवसेना हा पक्ष म्हणून लोकांच्या मदतीला जातो आहे, कारण हा सगळा सामूहिक प्रयत्न असतो, हे कुठेही दाखवलं जात नाही. कारण एकनाथ शिंदेना हे माहिती आहे की आजचा काळ हा सोशल मीडियाचा आहे, प्रसिद्धीचा आहे, इव्हेंटबाजीचा आहे आणि त्यांच्या समोरचं रोल मॉडेल हे मोदी शहांचं आहे. त्यामुळे ते त्याच पद्धतीने एक नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतात की मी कसा लोकांच्या बाजूचा आहे, मी कसे लोकांमध्ये काम करतो आणि मी लोकांमध्ये काम करतो म्हणजे उद्धव ठाकरे हे घरात बसले, ते फेसबुक लाईव्ह करतात, हे त्यांना अधोरेखित करायचं असतं, म्हणून ते निकराने हा प्रयत्न करतात, हे लक्षात घ्या तुम्ही. पण मी आज तुम्हाला सांगतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्याचा मी एक टीकाकार आहे, तुम्हाला माहिती असेल, पण संघाने पुरांमध्ये, भूकंपाच्या काळामध्ये, अनेक आपत्तींच्या काळामध्ये अनेक स्वयंसेवकांनी, हजारो स्वयंसेवकांनी प्रसिद्धी माध्यमांच्याकडे न जाता काम केलेलं आहे. आजही आपल्यापैकी कोणालाही माहीत नाही की किती लोकांनी किती काम केले ते. किंवा शरद पवार, ज्यांच्यावर मी परवाच टीका केली की त्यांच्या एका वक्तव्यामुळे, पण शरद पवारांनी लातूरमध्ये जे काम केलं किंवा मुंबई बॉम्बस्फोटाच्या वेळी जे काम केलं, आता लातूरला जे घरं उद्ध्वस्त झाली होती आणि घरं बांधणार कशी एकदम, मग त्यांनी आपल्या ओळखीच्या व्यापाऱ्यांकडनं, लोकां लोकांकडनं, नेत्यांच्या ओळखीच्यांकडनं लाकडं आणि अमुक तमुक जे काही ताबडतोब जो निवाराची व्यवस्था करायला लागते त्यासाठी सामुग्री मागवली आणि सगळं मी एकट्याने केलं, मीच केलं आहे असं त्यांनी काही दाखवलं नाही. शरद पवार तळ ठोकून होते तिथे, पण ते त्यांनी सांगितलेलं आहे वारंवार की अनेक अधिकाऱ्यांवर कशी जबाबदारी वाटून ठेवली होती, वाटली होती, मुख्य सचिवांवर कशी जबाबदारी होती, सगळ्यांनी मिळून या संकटामधनं बाहेर पडण्यासाठी जे जे करता येईल ते त्यावेळी केलं. बॉम्बस्फोटाच्या वेळी केलं आणि भूकंपाच्या वेळी, लातूरच्या भूकंपाच्या वेळी केलं, ज्याचं कौतुक बिल क्लिंटन यांच्यापासून अनेकांनी केलं. मग घरं कशी बांधली पाहिजेत भूकंपाच्या भूकंप प्रवण क्षेत्रात, लॉरी बेकर वगैरे हे आपल्याला माहिती असेल, ते यातले तज्ज्ञ होते. हे सगळं त्याच्यामधनं आलं. स्वयंसेवी संस्था खूप पुढे आल्या, त्यांची मदत घेण्यात आली. हा सामूहिक प्रयत्न असतो हे लक्षात घ्या. पण आज महाराष्ट्रात मात्र आपदा में अवसर हेच चाललेलं आहे आणि श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे, चुरस आहे निर्माण झाली आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांवर कशी मात करता येईल याचे शर्थीचे प्रयत्न एकनाथ शिंदे करताहेत. करोत बापडे ते, पण त्यांना सांगायला लागेल की अरे शिंदे साहेब, तुम्ही मुख्यमंत्री नाही आहात. अडीच वर्ष तुम्ही मुख्यमंत्री झालात, ते तुम्हाला एक सरप्राईज मिळालं भाजपकडून, पण आता परत ते मिळण्याची शक्यता आहे की नाही मला माहीत नाही, तूर्तास तरी ते दिसत नाहीत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच आहेत. शिंदे साहेब एकदा स्वीकारा. आणि मुख्य म्हणजे प्रसिद्धीच्या सगळ्या माध्यमांपासून दूर राहून निरपेक्षपणे काम करता येईल हे तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी कधीतरी एकदा दाखवावं असं मी आवाहन करतो. तुम्ही जे काही काम कर केलेलं आहे मात्र मदतीचं, त्याचं मी कौतुक करतो इथे, त्याबद्दल टीका करत नाही. पण आपण केलेल्या कामाची किती प्रसिद्धी करावी याचंही काही ताळतंत्र असतं, ते ताळतंत्र कोणी सोडता कामा नये एवढंच सांगतो. आणि इथेच थांबण्यापूर्वी Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांना तो शेअर करा. धन्यवाद.